Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्ते, मी गजराज किसन लांबाते, ग्रामपंचायत सदस्य वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी आज अ, वडले ग्रामपंचायतचे लाईट बिल हे थकीत असल्यामुळे ते लाईट बिल कट करण्यात आले होते आणि ते लाईट बिल अ, कट करून अ, वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता ग्रा एम एस सी बीकडून आणि थकीत असल्यामुळे तो एम एस सी बी वीज पुरवठा थकी कट करण्यात आला होता आणि अ, एम अ, ग्रामपंचायतीने तो अ, कनेक्शन हा चालू करण्यासाठी त्यांनी गैर गैरवापर करून अ, आकडा पद्धतीने खांबावरती आकडा टाकून ते कनेक्शन जोडण्यात आलेले आहे आणि हा गैरप्रकार ग वडले ग्रामपंचायतीने अ, कडून चालू आहे. याच्यासाठी आम्ही एम एस सी बी ऑफिसला लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे आणि एम एस सी बी ऑफिसकडून योग्य ती अ, न्याय मिळावा याच्यासाठी मी आणि यामध्ये आम्ही व्हिडिओ शूटिंगसहित आम्ही एम एस सी बीला पुरावा सादर केलेला आहे. तर एम एस सी बीकडून योग्य तो अ, पाठपुरावा या संदर्भात करण्यात यावा अशी मी एम एस सी बीला एक विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.